काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतीला जोड व्यवसाय म्हणून केलं जाणारं पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय म्हणूनही केले जात आहेत. मात्र या व्यवसायाचं यश उत्पादन खर्च कमी आणि उत्पादनात वाढ यावर अवलंबून असतं. आज आधुनिक तंत्रज्ञानामुळे पारंपरिक शेती, पशुपालन, जोडधंदे यांचं समीकरण वेगानं बदलत आहे. अशा परिस्थितीत आपला देशी गोवंश जपणं आवश्यक आहे. अधिक दूध उत्पादनासाठी संकरित गायींच्या संवर्धनाचं महत्त्व वाढलं आणि देशी स्थानिक जातींच्या गायींकडे आपलं दुर्लक्ष झालं. वास्तविक देशी गायींचं दूध मानवी आरोग्यासाठी उत्तम मानलं गेलं आहे. भारतीय गोवंश A2 म्हणजे सुरक्षित दूध देणारं गणला जातो. देशी गायींच्या दुधाची मागणी आणि महत्त्व समजल्यावर जर्सी गायींचं संगोपन करणारे ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील मयूर डुमरे गिर गायींच्या संगोपनाकडे वळले.
नमस्कार, माझं नाव मयूर विलास डुंबरे. आपण बालाजी गिर गोशाळा ओतूर येथे आहोत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आम्ही 2014 साली या गोठ्याची सुरुवात केली होती. सुरुवातीला पहिल्यांदा एकच गाई आपण गोशाळेत आणली होती घरी दूध खाण्यासाठी. पण नंतर बाहेरच्या देशातून A2 दुधाचा वाढता कल बघता आणि आपल्या देशात कमी होणारी देशी गोवंशांची संख्या बघता आपण या गायींची फार्मिंग करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला एका गाईच्या दुधापासून आपण एक गाईपासून आपण सुरुवात केली होती. तर त्या गाईचा फायदा आपल्याला असा झाला की माझ्या आजोबांना बीपीचा प्रॉब्लेम होता किंवा अल्सरचा प्रॉब्लेम होता, तर तो पूर्णपणे कमी झाला होता. आणि आजीला डायबिटीस होतं, तर ते पण कंट्रोलमध्ये आलं होतं. मग त्याआधी माझ्याकडे जर्सी गाई होत्या, 35 गायींचा फार्म होता माझ्याकडे हा. तर त्या पूर्ण गायी कमी करून आपण या गायी वाढवल्या. आज माझ्याकडे 2025 साली जवळपास 200पेक्षा जास्त गिर गायी आहेत आणि माझा फार्म पण अतिशय उत्तम पद्धतीने चालतो आता.
महाराष्ट्रात डांगी, गवळाऊ, देवणी, खिल्लार हा देशी गोवंश आढळतो. पण आपण गिरगाय का निवडली आणि ती कशी आणली याविषयी ते सांगतात.
माझ्या गोठ्यावरती गिर गाईच का निवडल्या याचं कारण असं आहे की त्यांचा स्वभाव एकदम शांत आहे आणि आपल्या म्हणजे महाराष्ट्राची देशी गाय खिल्लार आहे, पण त्या गाईला दूध अतिशय कमी असतं. साधारण 2-2.5 लिटर दूध ती 2-3 महिन्यापर्यंतच दूध देते. तसे या गाईला दूध जास्त आहे, दुधाचं उत्पन्न जास्त आहे, त्याच्यामुळे ही गाय आपण निवडली. तर सुरुवातीला आपण ही गाय गुजरातमधनं आणली होती. गिरनार पर्वताच्या जवळ गीर म्हणून जंगल आहे, तिथल्या भागातनं आपण गायी आणल्या होत्या. तर आणताना गायींना अडचणी बऱ्याच आल्या, माहिती नव्हतं गायी कशा आणायच्यात. तर मग एक एक म्हणजे माहिती घेत घेत आपल्याला त्याच्यामधनं गाईला ट्रान्सपोर्टसाठी परवाने काढावं लागले. शिवाय तिथले डॉक्टरचे सर्टिफिकेट लागतात, गाई आजारी नाही आहेत किंवा काय आहे गाई नाहीला टोल पास करावं लागतात, बॉर्डर पास करावी लागते. त्या गोष्टी पण म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याचशा जाणवल्या, पण सगळ्या अडचणींवर मात करत आपण गाई इथपर्यंत आणल्या आणि त्यावेळेस सुरुवात केली या गायींना.
सकस पोषक आहार आणि उत्तम निवाऱ्याची गरज पशूंनाही असते. ऊन, वारा, पाऊस, थंडी यापासून संरक्षण व्हावं हा निवाऱ्याचा मुख्य हेतू असतो. निवारा म्हणून बंदिस्त गोठ्यांपेक्षा मुक्त संचार गोठा जनावरांच्या सुदृढ वाढीसाठी चांगला. मुक्त संचार गोठ्यामध्ये त्यांच्या नैसर्गिक सवयी जोपासल्या जातात. शिवाय आजच्या मजुरांच्या समस्येवरही असा गोठा उत्तम तोडगा आहे. हा आहे डुमरे यांनी गिरगाईंसाठी केलेला मुक्त संचार गोठा. याचे अनेक फायदे आहेत. जमेची बाजू म्हणजे बंदिस्त गोठ्यात उद्भवणाऱ्या समस्या या टाळता येतात.
गायींसाठी आपण शेड 100 बाय 100चं स्ट्रक्चर उभारलेलं आहे. त्यामध्ये आपल्या 200 गिरगाई अतिशय उत्तमपणे राहतात आणि गाई हे पूर्ण 24 तास मोकळ्या असतात. फक्त दूध काढण्यासाठी त्यांना आत घेतलं जातं पार्लरमध्ये आणि एक 1.5 ते 2 तास फक्त बांधलं जातं, नंतर पूर्ण मोकळ्या सोडल्या जातात. तर 200 गाई सांभाळायच्या म्हणजे मजूर खूप लागतात. त्याच्यावरती मजुरीचा आपण प्रॉब्लेम लक्षात घेता आपण मुक्त संचार गोठा निवडला. त्यामुळे फायदा असा झाला की मजूर खूप म्हणजे खूप सारे काम कमी झाले, रोजचं शेण उचलणं कमी झालं. त्याच्यानंतर आत गाई बांधणं आणि जेवढ्या दुधाच्या गाई आहेत तेवढ्या आतमध्ये घेऊ आपण दूध काढतो त्यांचं. मुक्त संचार गोठ्याचा फायदा असा की गाईला तिच्या मनाप्रमाणे राहता येतं. जिला उन्हात जायचंय उन्हात जाईल, पाणी प्यायचंय पाणी पिऊ शकते, व्यायाम करायचंय व्यायाम करू शकते. गाई स्वस्त तर दूध स्वस्त, त्याच्यामुळे आपण मुक्त संचार गोठा हा केलाच पाहिजे आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या दुधावरती होतो. पाहू शकता आपण मुक्त संचार गोठा आपण असा बनवलेला आहे. याच्यामध्ये माझ्या 200 गाई एकदम आनंदाने राहतात. तर त्यासाठी आपण एक 3-4 प्रकारचे शेड केलेले आहेत. त्याच्यामध्ये लहान वासरं बाजूला राहतात, मीडियम वासरं बाजूला राहतात, प्रेग्नंट गाई वेगळ्या राहतात आणि दुधाच्या गाई वेगळ्या असतात. आणि याचा फायदा असा की एकदम शेण तुम्ही पाहू शकता की आता एक 5-6 महिने झाले आपण शेण उचललेलं नाही आहे आणि त्याचं एकदम सुंदर असं बेडिंग तयार झालेलं आहे गाईला उठण्या बसण्यासाठी. आणि त्या शेणाचा पण अजून एक फायदा असा होतो की गोमूत्र पण त्याच्यातच पडल्यामुळे ते शेणखताची पॉवर वाढली जाते. जे नॉर्मल शेणाची तुम्ही एक ट्रॉली 5 ट्रॉल्या टाकशाल आणि याची एक ट्रॉली हे त्या 5 ट्रॉल्यांबरोबर आहे. त्याच्यामुळं शेतकरी पण खूप छान पद्धतीने त्याची मागणी करतात आणि त्यांना रिझल्ट पण खूप छान मिळतो.
मुक्त संचार गोठ्याचे फायदे पाहता अनेक दुग्ध व्यावसायिक अशा प्रकारच्या गोठ्यांकडे वळले आहेत. मयूर डुंबरे यांच्या गोठ्याविषयी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथील पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ गणेश पडवळ म्हणतात,
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव धनेश पडवळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे मी पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील युवा शेतकरी मयूर डुंबरे यांनी हा गीर गायींचा गोठा गेले 10 वर्षांपासून जोपासलेला आहे. एका गायीपासून सुरुवात झालेल्या या गोठ्यात आज 200हून अधिक गायी आहेत आणि या गायींचं व्यवस्थित नियोजन यामध्ये प्रामुख्याने जातवंत कालवडींची पैदास हे असं स्वतःच्या गोठ्यावरती करत आहेत. जोपर्यंत जातवंत गायी आपल्या गोठ्यात येणार नाहीत तोपर्यंत आपल्या गोठ्यातला आर्थिक नफा हा आपला वाढणार नाही आणि म्हणून जातवंत गायींची पैदास याविषयी ते काम करत आहेत. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचे सेक्स सॉर्टेड सिमेंट्स ते या ठिकाणी गीर गायींसाठी वापरत आहेत आणि आता उत्कृष्ट पद्धतीच्या कालवडी गायी या त्यांच्या गोठ्यावरती तयार झालेल्या आहेत. व्यवस्थापनातील दुसरं महत्त्वाचं सूत्र म्हणजे मुक्त गोठा, ते आपण या ठिकाणी पाहताय की त्यांनी अवलंबलेलं आहे. 200च्या 200 गायी संपूर्णपणे मुक्त गोठ्यामध्ये आहेत. या गोठ्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने 4 कप्पे केलेले आहेत. यामध्ये नवजात वासरांचा वेगळा कप्पा आहे, 3 महिने ते 1 वर्षापर्यंत वासरांचा दुसरा कप्पा आहे, त्यानंतर कालवडी आणि पहिलारू गायींसाठी वेगळं आहे, दूध देणाऱ्या गायींचा एक वेगळा कप्पा आहे आणि गाभण ज्या गायी आहेत ज्या आता खाली व्हायला आलेल्या आहेत त्यासाठी त्यांनी एक वेगळी जागा केलेली आहे. अशा पद्धतीने या गोठ्याची रचना त्यांनी केलेली आहे आणि सोबतच आहे मिल्किंग पार्लर. गायी या संपूर्ण दिवसभर मोकळ्या असतात, फक्त दूध काढण्याच्या वेळेमध्ये पार्लर सेक्शनमध्ये त्यांना आणून यंत्राच्या साहाय्याने या ठिकाणी दूध काढलं जातं. पहिल्यापासून गायींना यंत्राची सवय असल्यामुळे कुठलीही गाई दूध काढून द्यायला अडचण करत नाही. आज आपण पाहतो की मजूर टंचाईची फार मोठी समस्या या ठिकाणी आपल्याला शेती आणि शेती संलग्न उद्योग व्यवसायांमध्ये आहे. तीच आज दूध धंद्यामध्ये तर कोणी काम करायला मागत नाही आणि अशा वेळेस शेण न उचलणं किंवा ह्या सगळ्या अडचणींवरती जर मात करायची असेल तर मुक्त गोठ्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो की या ठिकाणी आपला लेबर वाचतो, कुठल्याही प्रकारचं शेण उचलावं लागत नाही, सकाळी दूध काढण्यापूर्वी कास धुवावी लागत नाही किंवा अन्य सगळ्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि म्हणून मुक्त गोठा केला जातो. आणि दूध काढताना देखील यांत्रिकीकरणाचा वापर केल्यामुळं मनुष्यबळावरती जे अवलंबून राहावं लागतं ते खूप कमी प्रमाणात झालेलं आहे. 4 ते 5 लेबरमध्ये या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्थापन केलं जातं.
जनावरांच्या शरीराची वाढ, त्यांचं आरोग्य, दूध उत्पादन संतुलित खाद्यावर अवलंबून असतं. या खाद्यात हिरवा चारा असायलाच हवा. उन्हाळ्यात दूध उत्पादनासाठीची हिरव्या चाऱ्याची गरज लक्षात घेऊन चाऱ्याच्या लागवडीबरोबर आपण मुरघासही बनवतो, असे डुमरे म्हणतात. शिवाय गाभण आणि दुभत्या गायी, लहान वासरं यांना त्यांच्या वजनानुसार आणि शारीरिक अवस्थेनुसार आहार पुरवला जातो.
आता चारा व्यवस्थापन एक 200 गायींसाठी चाऱ्याचं व्यवस्थापन आपण असं केलेलं आहे की आपल्या 7 एकरमध्ये सुपर नेपियर लावलेला आहे आणि सोबत आपण मुरघास पण बनवतो. त्यासाठी मका आपण विकत घेतो. तर साधारण 150-200 टन मुरघासासाठी मका आपण विकत घेतली जाते. आता पावसाळ्यामध्ये आमच्याकडे सीझन असतो स्वीट कॉर्न मक्याचा. तर मक्याचा कणीस निघाल्यानंतर जो जो ताट राहतं तर त्याचं आमच्याकडे विक्री अशी होते की 1 ते 1.5 रुपये किलोने आपल्याला मुरघासाची मका मिळली जाते. तर त्यासाठी आपण त्या पिरियडमध्ये पूर्ण वर्षाचा मुरघास आपण एक टाईमला बनवतो. साधारण 200 ते 250 टनाचा मुरघासाचा बंकर आपल्याकडे आहे, त्यामध्ये आपण बनवतो. शिवाय 50 किलोचे बॅगचं मशीन पण आहे, आपण त्यामध्ये पण मुरघास बनवून ठेवत असतो. आता हा झाला ओल्या चाऱ्याचा. त्याच्यानंतर सुका चारा आपण सीझन वाईज आपल्याकडे गहू मिळतो, त्याच्यानंतर सोयाबीन आहे, हरभरा आहे किंवा बाजरी आहे, या सगळ्याचं भूस आपण स्टोअर करत असतो. ते पण आपण गायींना फीड करतो. यासोबत आपण प्रत्येक जनावरासाठी कॉन्सन्ट्रेट फीड म्हणजे खुराक दिला जातो. तर त्यामध्ये आपण हिंदुस्तान फीड्स वापरत आहे. त्यामध्ये आपण लहान वासरांसाठी starter feed, grower feed, heifer feed, transition feed आणि मिल्किंगसाठी आपण हिरा या पशुखाद्याचा वापर केला जातो. तर गाईच्या दुधाप्रमाणे तिला खाद्य दिलं जातं. 1 लिटरच्या प्रति 1 लिटर आपण 400 ते 500 ग्रॅम इतकं त्यांना खुराक खायला घालत आहे.
पशूंच्या निवाऱ्याची, दूध काढण्याची जागा म्हणजे गोठा. या गोठ्याच्या स्वच्छतेचं रोजचं कामकाज कसं चालतं याविषयी डुमरे सांगतात.
तर आता गोठ्याचं डेली रुटीन म्हणजे सकाळी 6 वाजता गोठ्याला सुरुवात होते. सुरुवात अशी होते की सकाळी कुट्टी काढली जाते, त्यानंतर कुट्टी प्रत्येक गाईला टाकली जाते, त्यानंतर दुधाच्या गाई आतमध्ये घेतल्या जातात, त्यांना कुट्टी खायला घातली जाते. त्यानंतर 7 वाजता आपण दूध काढायला सुरुवात करतो. प्रत्येक गाईला वासरू सोडले जाते. वासरू सोडल्यानंतर तिची धार काढली जाते. धार काढण्यासाठी आपण मिल्किंग मशीनचा वापर करत आहे. त्यानंतर शेण काढलं जातं, गाई बाहेर सोडल्या जातात एकत्रामध्ये सगळ्यांमध्ये.
त्यानंतर गोठ्याचं काम एक 9 ते 9:30 वाजेपर्यंत सगळं समाप्त, पूर्ण साफसफाई करून 9 9:30पर्यंत गोठ्याचं काम संपलेलं असतं. त्यानंतर चारा काढणे 10-11 वाजेपर्यंत होऊन जातं आणि नंतर पुन्हा 4 वाजता पुन्हा सेम रुटीनला चालू होतं.
आमची माती आमची माणसं.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
आमची माती आमची माणसं.
मुळातच देशी गायी काटक असतात. तिथल्या वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. शिवाय मुक्त संचार गोठा असेल तर पशु तणावमुक्त राहून त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा गोठ्यातील जनावरांमध्ये आरोग्याचे फारसे प्रश्न उद्भवत नाहीत.
आता देशी गाईचं आरोग्यासाठी देशी गाईचं महत्त्व आहे. त्यांना आजारपण हे नाहीच म्हटलं तरी चालेल. माझ्या गोठ्यावरती डॉक्टर हा खूप क्वचित येतो आणि डॉक्टरची गरज पण पडत नाही कधी, कारण की गाईच एवढ्या स्वस्त आहेत की त्या आजारीच पडत नाही. मुक्त संचार गोठ्यामुळे आणखी त्यांचं आरोग्य स्वस्थ राहण्यासाठी मदत होते. म्हणजे त्यांना पाहिजे तेव्हा पाहिजे ते ॲक्टिव्हिटी करता येते. त्यांचे खुरं पण व्यवस्थित राहतात. चालल्यामुळे, एका ठिकाणी राहिल्या राहिल्यामुळे त्यांचे खुरं वाढतात बंदिस्त गोठ्यांमध्ये. मुक्त संचार गोठ्यामध्ये त्यांचं आरोग्य खूप चांगलं राहतं. आता पॅरासाईट व्यवस्थापनासाठी आपण वर्षातनं 2 वेळा डिवर्मिंग केलं जातं गायींना. त्यासाठी आपण दरवेळेस वेगवेगळा ड्रग वापरतो आणि एक्सटर्नल पॅरासाईटसाठी स्वतः म्हणजे गाई मोकळ्या असल्यामुळं त्यांचं स्किन त्या चाटून वगैरे एकदम व्यवस्थित ठेवतात. शेवट आपण सोबत कोंबड्या पाळलेल्या आहेत, त्यांना गोचीड वगैरे असेल तर कोंबड्या पण त्याचं गोचीड खातात आणि शेण पण खाली टाकलेले ते पण पांगवण्यास कोंबड्या मदत करतात. त्याच्यामुळे खालचं बेड पण सुका राहतो आणि गायींना काही त्रास होत नाही.
दुग्ध व्यवसायाचं यश प्रत्येक वर्षी गायींपासून एक वेत मिळण्यात आहे. उच्च जातीच्या वळूपासून तयार केलेली रेतमात्रा वापरून चांगली दुधाळ गाय गोठ्यात तयार करता येते. दूध उत्पादन वाढीसाठी गायींमध्ये प्रजनन व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलं याविषयी मयूर डुमरे सांगतात.
तर आता प्रजनन व्यवस्थापनामध्ये आपण 2014 साली काम करणं चालू केलं होतं. तर सुरुवातीला माझ्याकडे गायी होत्या त्या 10 लिटरपर्यंत दूध द्यायच्या. आज माझ्याकडे पहिलं रू कालवड 15 लिटर दूध देत आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या ब्रीडिंगवरती खूप सारं काम केलेलं आहे. त्यासाठी आपण कामधेनू जेनेटिक्सचे अंगद नावाचे वळूचे सिमेन वापरले होते. तर आणखी आपण सेक्सेल कंपनीचे सॉर्टेड सिमेन पण वापरतो. त्यापासून आपल्याला अशा सुंदर चांगल्या कालवडी तयार झालेल्या आहेत. त्यांचं दूध पण खूप छान आहे आणि रुटीनला माझावर येणे, प्रेग्नंट राहणे आणि वर्षाच्या वर्षाला त्यांचं वेत मिळणे हे खूप आवश्यक असतं तुमचा फार्म व्यवस्थित पॉझिटिव्हली चालवण्यासाठी. आणि तुमच्या गाईची हेल्थ सुरुवातीलापासनं तुम्ही जर ठेवली तर तुम्हाला या प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाहीत आणि तुम्हाला वर्षातनं एकदा वेत मिळालं तर तुमचा गोठा 100% प्लसमध्ये राहील. आपल्याकडे 200 गाई आहेत, त्यामध्ये आपल्याला वर्षातनं जवळपास 100 ते 150 कालवडी तयार होतात. तर त्या कालवडी आपण ठेवतो पण देतो पण, कोणाला लागत असेल तर आपल्याकडे कालवडी पण मिळतात, गाई पण मिळतात. गायींची रेंज 50,000पासून सुरुवात होते तर 3 लाख रुपयापर्यंत गाईची किंमत आहे. गाईच्या ब्रीडवरती किंवा गाईच्या वेतावरती आणि गाईच्या दुधावरती गाईची किंमत ठरवली जाते.
प्रत्येक शेतकऱ्याकडे एक तरी देशी गाय असायलाच पाहिजे असे डुमरे म्हणतात. सुरुवातीला गिर गायींचं संगोपन आणि दुग्ध व्यवसाय करताना अनेक अडचणी आल्या, पण योग्य व्यवस्थापन आणि मार्गदर्शन यामुळे आपण हा व्यवसाय यशस्वी केला आहे. शिवाय दुधाबरोबर आपण इतरही उत्पादनं बनवून मूल्यवर्धन केलेलं आहे.
व्यवसाय म्हटलं तर अडचणी 100% असतात. या व्यवसायामध्ये पण मला खूप साऱ्या अडचणी आल्या. सुरुवातीला गायी व्यवस्थित नव्हत्या, गायी दूध देताना दूध कमी द्यायच्या, गायी सेट झालेल्या नव्हत्या. त्यानंतर मिळालेल्या दुधाला भाव व्यवस्थित मिळत नव्हता. त्यासाठी आपण मग आउटलेटचं निर्माण केले, स्वतःचं दूध स्वतः विकत गेलो. त्यामुळे आपल्याला मार्जिनमध्ये जे डीलरला मार्जिन असतं ते मार्जिन मला स्वतः मिळायला लागलं. त्यामुळे माझा जो डेअरीला या दुधाला भाव मला डेअरीला दिला असता तर एक 35-40 रुपयाचा भाव मिळाला असता, तो मला आज 80 रुपयाचा भाव मिळतोय. त्यामुळे मला हा गोठा परवडतोय. तर या दुधामध्ये चॅलेंजेस किंवा या गोठ्यामध्ये चॅलेंजेस याच आहेत की तुम्हाला स्वतःची मार्केटिंग स्वतः करावी लागते. जेव्हा तुम्हाला कस्टमर तुमच्याकडे मिळेल त्याच वेळेस तुम्ही हा गोठा प्रॉफिटेबली चालू शकता. आणि आज असं नाही की एका दिवसात कस्टमर तयार होतो. माझ्याकडे 10-10 वर्षाचे कस्टमर आहेत जे की आजही माझ्यावर तेवढ्याच विश्वासाने माझ्याकडनं तूप वगैरे नेतात आणि मी गुणवत्ताही तशी पहिल्यासारखीच अजूनही आहे. त्यामुळे आता मला मार्केटिंग माझं सेट झालेलं आहे व्यवस्थित आणि मला तयार झालेलं उत्पादन विकायला कुठलीही अडचण येत नाही. तर अडचणींमध्ये माझ्या घरच्यांनी मला खूप सारी मदत केलेली आहे. त्यामध्ये भांडवल असेल किंवा मार्केटिंगमध्ये दुकान उभारणे, त्यामध्ये घरच्यांची माझ्या घरच्यांची खूप सारी मदत झाली. तर माझं घरचं बॅकग्राऊंड हे फार्म शेतीकडनं येतं. दुधाचं प्रोडक्शन आपलं रोजचं 250 ते 300 लिटर इतकं आहे. तर गुणवत्तापूर्ण दूध तयार करण्यासाठी आपण त्यांना पूर्ण चारा व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण मी सांगितल्याप्रमाणे गुणवत्तापूर्ण चारा देतोय, त्यांना गुणवत्तापूर्ण खुराक दिला जातो. त्यामुळे मला चांगलं गुणवत्तापूर्ण दूध मिळत आहे. त्याचं फॅट 5.5 ते 6.5पर्यंत आणि SNF 8.5 ते 9पर्यंतचा SNF मिळत आहे मला. आणि या दुधाची विक्री व्यवस्था मी स्वतः केलेली आहे. साधारण रोजची माझे 40 ते 50 लिटर दूध हात हात दूध विकलं जातं. त्यासाठी माझ्याकडे 2 शॉप आहेत. एक नगर कल्याण हायवेला आहे आणि एक ओतूर गावामध्ये आहे. तर या दोन्ही शॉपमध्ये माझे बाय प्रोडक्ट पण बनवतात. त्यासाठी मी गिरगाईचे तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, लस्सी, ताक, पेढे, बर्फी इत्यादी प्रोडक्ट बनवून दुधाचं व्हॅल्यू ॲडिशन करून ते विकत आहे. आज माझ्या तुपाला 2700 रुपयाचा दर मिळत आहे आणि दुधाला 80 रुपये लिटर इतका दर मला मिळत आहे. मी 2014 ते 2025पर्यंत असे 11 वर्षे या धंद्यामध्ये आहे. तर मला असं जाणवतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या घरामध्ये एकतरी देशी गाई असणं गरजेचं आहे. आपली शेती समृद्ध करण्यासाठी आणि सेंद्रिय शेतीला थोडी तरी आपल्याला चालना देण्यासाठी घरी एकतरी गीर गाई किंवा देशी गाई पाळली पाहिजे. त्याचा फायदा तुमच्या शेतीला नक्कीच होईल. आज रासायनिक खतं आणि म्हणजे कीटकनाशके वापरून आपल्या मातीची आणि शेतीची आपण वाट लावलेली आहे. त्याची शेती आणि माती सुधारण्यासाठी आपल्याला देशी गाई नक्की मदत करू शकते. तुम्ही एकतरी देशी गाई पाळून त्याचे उपभोग घेतला पाहिजे आणि आपली शेती समृद्ध केली पाहिजे. लोक बोलतात की गाई धंदा परवडत नाही, पण योग्य व्यवस्थापन जर तुम्ही केलं आणि स्वतः जातीने लक्ष घातलं तर गाईधंदा नक्कीच तुम्हाला परवडू शकतो. आता मला या गोशाळेमधनं महिन्याला गिरगाईचं दूध किंवा दुधाचे बाय प्रोडक्ट, शेणखत आणि गाई वगैरे विकून मला साधारण महिन्याला 2.5 ते 3 लाख रुपये इतका प्रॉफिट शिल्लक राहत आहे.
आमची माती आमची माणसं.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
सेंद्रिय शेती करताना पिकांसाठी आवश्यक अन्नद्रव्यांची पूर्तता देशी गायींच्या शेणातून होते, तर कीड रोगांच्या नियंत्रणासाठी गोमूत्र. सेंद्रिय निविष्ठांच्या वापरामुळे विषमुक्त अन्नाची निर्मिती होते. देशी गायीच्या या उपयुक्ततेबरोबर तिच्या वेतावर आणि दूध उत्पादनावरून तिची किंमत ठरते.
शेतकरी आमच्याकडे व्हिजिटला आल्यावरती जवळपास मी आत्तापर्यंत 101 शेतकऱ्यांना गिर गाई दिल्या आहेत. त्यापासनं त्या सेंद्रिय शेतीला खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात केली त्यांनी. त्यानंतर गोठ्या आपण शेतीसाठी जीवामृत बनवतो, शेणखतापासनं गोमूत्रापासनं जीवामृत बनवतो, त्याचे स्लरी आपण शेतकऱ्यांना देतो, त्याचेही खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना मिळतात आणि त्यांना घरी गाई दिल्यामुळे ते घरी पण बनवून त्याचे रिझल्ट त्यांना घेतलेले आहेत. त्यानंतर शेणखत पण आपण चांगल्या क्वालिटीचं शेतकऱ्यांना देतो, त्याच्यामुळे त्यांच्या पिकाच्या वाढीसाठी खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत.
आज देशी गायीच्या दुधाला बाजारात मोठी मागणी आहे. या गायींना सकस समतोल आहार पुरवला, त्यांचं आरोग्य उत्तम राखलं तर दूध उत्पादन चांगलं मिळतं. या दुधाच्या विक्रीबरोबर राहिलेल्या दुधापासून मूल्यवर्धित पदार्थ बनवून दुहेरी उत्पन्न मिळवणं शक्य आहे. हे योग्य व्यवस्थापन करून मयूर डुमरे यांनी दाखवून दिलं आहे.
यानंतर अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे चारा व्यवस्थापन. गायीच्या दररोजच्या खर्चामध्ये 60 ते 70% खर्च हा गायीच्या आहारावरती होतो. गाईला जर आपण संतुलित आहार व्यवस्थित दिला तर त्या ठिकाणी गायीची उत्पादकता फार मोठ्या प्रमाणात टिकून राहते आणि यासाठी त्यांनी चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. एवढ्या सगळ्या गायींना रोजचा चारा पुरवता येत नाही म्हणून आपण त्यांना मुरघास सजेस्ट केलेला होता आणि त्यांनी इथे आता 200-250 टन मुरघास तयार करून ते या सर्व गायींना दररोजचा मुरघास खाऊ घालतात आणि त्याचबरोबर कोरडा चारा आणि पशुखाद्याचं देखील व्यवस्थापन त्यांनी व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. या सर्वांसोबत महत्त्वाचं आहे ते दूध विक्री व्यवस्थापन. आपण जर डायरेक्ट डेअरीला दूध घातलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 रुपये, 32-35 रुपयापर्यंत जास्तीत जास्तचा दर आपल्याला मिळतो. परंतु ते कुठेही डेअरीला न घालता त्यांनी स्वतःची विक्री व्यवस्था उभी केलेली आहे. यांनी 2 काउंटर्स या ठिकाणी, एक ओतूरमध्ये आहे, एक नगर हायवे लगत आहे, असे 2 स्वतःचे मिल्क काउंटर्स त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी फ्रेश दुधाची विक्री अर्धा आणि 1 लिटरच्या पॅकिंगमध्ये ते करतात. सोबतच जे दूध शिल्लक राहतंय हे कुठेही न देता घरच्या घरी त्यांनी या ठिकाणी पनीर असेल, दही असेल, ताक असेल, पेढा असेल, बर्फी असेल, असे वेगवेगळे बाय प्रॉडक्ट्स तयार करायला सुरुवात केलेली आहे. आणि यातून पूर्ण एंड टू एंड चेन त्यांनी डेव्हलप केलेली आहे. आणि या सर्व माध्यमातून दुधाचं व्हॅल्यू ॲडिशन झाल्यामुळे त्या ठिकाणी दुधाला आपण जर लिटरमधला रेट काढला तर 70-80 रुपये लिटर किंवा त्यापेक्षाही अधिकचा रेट यांना या ठिकाणी दुधातून मिळतो. आणि म्हणूनच या ठिकाणी हा धंदा खऱ्या अर्थाने प्रॉफिटेबल आहे. ज्या कोणी शेतकरी बांधवांना अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असेल तर कृषी विज्ञान केंद्रामार्फत या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षण दिलं जातं. आपण अवश्य संपर्क करा किंवा आपल्या नजदीकचं पशुवैद्यकीय कॉलेज असेल किंवा आपल्या नजदीकचं आपल्या तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी असणाऱ्या कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क केला तर त्याही ठिकाणी आपल्याला हे प्रशिक्षण दिलं जाईल. किंवा आपण जर ओतूर या ठिकाणी द गिर ही या मयूर डुंबरे साहेबांची जी गोशाळा आहे, हा जो प्रोजेक्ट आहे, या ठिकाणी आल्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. अशा पद्धतीने जर छान व्यवस्थापन करून आपण या व्यवसायात उतरत असाल तर नक्कीच आपल्याला आर्थिक फायदा होईल अशी मला आशा आहे.
देशी गायींपासून कमी दूध मिळतं म्हणून त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. मात्र योग्य व्यवस्थापन असेल तर या गायीसुद्धा संकरित गायीशी दुग्धोत्पादनात स्पर्धा करू शकतात. मुळातच आपल्या संस्कृतीचा मुख्य आधार म्हणजे गाय. आपली गाय ही चालतं बोलतं विज्ञान मानलं जातं. गाय आणि कृषी, गाय आणि आरोग्य, गाय आणि पर्यावरण या दृष्टीने मानवी आयुष्यात गायींचं महत्त्व आहे. तेव्हा देशी गोवंश जपायला हवा.